हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with Pranu चॅनलमध्ये. सो आज आपण आलेलो आहोत lonawla फिरायला. आज आपण ना लोणावळ्याच्या आंबे व्हॅली रोडची सफर करणार आहोत. तुम्ही जर पावसाळ्यात कुठे फिरायला जाणार असाल ना किंवा तुम्हाला जर वेळ भेटला तर एकदा ह्या आंबे व्हॅली रोडची सफर तुम्ही केलीच पाहिजे. आंबे व्हॅली रोडच्या दिशेने जाताना लोणावळ्यात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तर हा ब्रिज लागतो. या ब्रिजवरती थांबून ना तुम्ही खूप छान छान असे फोटोज काढू शकता, रील शूट करू शकता आणि त्याचबरोबर ना हॉर्स रायडिंग सुद्धा करू शकता. बरेचसे पर्यटक तुम्हाला इथे थांबलेले दिसतील. या रोडनेच पुढे आता आपल्याला आंबे व्हॅली रोडला जायचं आहे. आता आंबे व्हॅली रोडपर्यंत जाण्याची गंमत अशी की या रोडला जाईपर्यंत ना तुम्हाला ठिकठिकाणी भरपूर असे पॉईंट लागतात. लोणावळ्यातले सगळे मोठे पॉईंट ना याच दिशेने आहेत असं तुम्ही म्हणू शकता. धोधो पावसामध्ये ह्या रोडची सफर करण्यात ना एक वेगळीच मजा असते. तुम्ही तुमची टू व्हीलर, फोर व्हीलर कोणतेही वाहन घेऊन इथे येऊ शकता. या रोडनेच आपण पुढे आलो ना की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लागतो तो म्हणजे bhushi dam. वीकडेज असो किंवा वीकेंड, भुशी डॅमला आता सध्या नेहमीच गर्दी असते. भुशी डॅमच्या इथेच ना ठिकठिकाणी कार पार्किंग आहे, त्याचबरोबर चेंजिंग रूम आहेत ठिकठिकाणी आणि हॉटेलसुद्धा आहेत जिथे तुम्ही छान छान असं काय काय खाऊ शकता. हा पूर्ण जो तुम्ही पाहताय ना हा भुशी डॅमचा परिसर आहे. मी वीकडेजमध्ये इथे गेली होती तरी सुद्धा तुम्ही गर्दी पाहू शकता. गाड्या आजूबाजूच्या बघून तुम्हाला गर्दीची जाणीव इथे झालीच असेल. आणि इथून आतमध्ये आपण एंटर केलं ना की हा इथून जो रोड जातो तो भुशी डॅमला जातो. साधारणतः 5 मिनिटाचं वॉक आपण इथून केलं ना की भुशी डॅमला जाऊन पोहोचतो. त्यानंतर पुन्हा सरळ आपण आंबे व्हॅलीच्या दिशेने जातो. आणि ना आता हा रस्ता फक्त तुम्ही एन्जॉय करा. इथे ना आता आज पाऊस कमी होता, पण जेव्हा धोधो पाऊस असतो ना तेव्हा ह्या रोडनी राईड करायची मजा काही वेगळीच असते. हा संपूर्ण रोड ना आंबे व्हॅली रोड म्हणून ओळखला जातो.
ह्या रोडला ना मध्ये मध्ये भरपूर असे व्ह्यू पॉइंट आहे. तुम्ही कुठेही थांबलात ना इथे तरी सुद्धा तुम्हाला खूप छान छान असे नजारे पाहायला मिळणार आहेत.
आपण ना आता ह्या आंबे व्हॅली रोडला आहे. आता ना जवळजवळ दुपारचे 2 वाजलेत, पण तरी पण इतका अंधार पडला इथे ना. नेहमीपेक्षा आज थोडासा पाऊस कमी आहे, नाहीतर ना नेहमी ह्या रोडला प्रचंड प्रमाणात पाऊस असतो. आज ना थोडासा पाऊस कमी आहे, पण तरी सुद्धा ना इतका सुंदर वेदर झालाय. म्हणजे तुम्हाला कधी पावसाळ्यात यायचं असेल ना तर ना पावसाळ्यात जर कधी तुम्ही आलात ना तर ह्या आंबे व्हॅली रोडला ना एकदा तुम्ही एकदा तरी राईड करून या. बाईकवरती असू दे तुम्ही किंवा फोर व्हीलर असू दे तुमच्याकडे, इतका कमाल रोड आहे ना राईड करण्यासाठी. आणि त्यात पाऊस पडत असेल ना तर सोने पे सुहागा. पण आत्ता पाऊस थोडासा कमी आहे, पण वातावरण खूप सुंदर झालंय, मी दाखवते तुम्हाला.
या नजाऱ्यांचा आनंद किंवा आस्वाद घेतल्यानंतर आपण परत पुढे पुढच्या दिशेने जातो. ही भर दुपारची वेळ असून सुद्धा तुम्ही इथे पाहताय का वातावरण किती छान झालंय आणि आजूबाजूला सगळे ढग उतरलेले आहेत.
इतका सुंदर वेदर झालाय ना इथे, थांबवायला पण भारी वाटतंय.
हे अगदी वळणावळणाचे रस्ते, बाजूला गर्द झाडी आणि घाटाचा आनंद घेत आपण पुढच्या दिशेने जातो. हा संपूर्ण असा आंबे व्हॅली रोड आहे आणि ना तुम्ही आता फक्त ह्या रोडचा आनंद घ्या. जेव्हा आपण खाली उतरू ना तेव्हा मी एक एक पॉईंट तुम्हाला सविस्तरपणे दाखवते. पुढे आलं ना की लगेचच आपल्याला टायगर पॉईंट, lion point लागतात, जे की लोणावळ्यातले अगदी फेमस पॉईंट आहेत. लोक लोणावळ्यात फिरायला आले ना की ह्या दोन पॉईंटला नक्कीच थांबतात. मध्ये शिवलिंग पॉईंट सुद्धा लागतो, तो मी तुम्हाला नंतर दाखवते. पण हा तुम्ही एक पट्टा बघा, हा जो संपूर्ण पट्टा आहे ना, लास्ट इयर इथे ब्लॉसम फेस्टिवल झालं होतं. खूप छान छान अशी फुलं आली होती इथे.
तुम्ही ना हा सगळा जो एरिया आहे ना तो तेव्हा ब्लॉसम फेस्टिवलला आपण आलेलो ना तेव्हा तिथे पाहिला असेल. आपण जर आंबे व्हॅलीच्या रोडने आलो ना तर आंबे व्हॅलीच्या, एक मिनिट ही गाडी जाऊ दे मागची. आपण जर आंबे व्हॅलीच्या रोडने आलो ना तर तिथे तुम्हाला ना लाईनीने सगळे पॉईंट पाहायला मिळतात. फर्स्ट ऑफ ऑल तर आपल्याला lion point लागतो, त्याच्यानंतर टायगर पॉईंट आणि त्याच्यानंतर शिवलिंग पॉईंट. आणि मध्येच तुम्ही थांबलात ना तर हा जो ब्लॉसम फेस्टिवल लास्ट टाइम झालेला ना लास्ट इयर, सो तो वाला पॉईंट पण इथेच आहे. सगळ्या ह्या जर रोडला फिरायचं असेल ना तर ज्या दिवशी पाऊस असतो ना तो दिवस पकडून ह्या रोडला या फिरायला. आणि तुम्ही टू व्हीलर घेऊन या नाहीतर फोर व्हीलर घेऊन या.
इतकी सुंदर राईड तुम्ही इथे करू शकता ना, कारण की ना हा वाला जो एरिया आहे ना हा पावसाळ्यात फिरण्यासारखा आहे. आणि आता नाही का, आता इवन जर पाऊस नसेल ना तरी सुद्धा हा वाला एरिया खूप छान असतो. भरपूर असे ढग उतरलेले असतात, परत ना धुकं पसरलेलं असतं आणि आजूबाजूचं वातावरण तुम्ही पाहू शकता, खूप कमालीचं वातावरण आहे. अगदी दुपार आहे तरी पण असं संध्याकाळ रात्र झाल्यासारखं वाटतंय.
पूर्ण असा हा आंबेवाली रोड फिरून झाला की अगदी टोकाला तो ब्लॉसम फेस्टिवलचा पॉइंट येतो. त्याच्यानंतर थोडं खाली उतरलं ना आपण की हा शिवलिंग पॉइंट आहे.
हा जो पूर्ण सेक्शन तुम्ही पाहताय ना हा आहे शिवलिंग पॉइंट आणि ना हे शिवलिंगासारखं दिसतं म्हणून ना ह्या पॉइंटला शिवलिंग पॉइंट म्हणतात.
शिवलिंग पॉइंट बघून पुन्हा खाली येत असताना हा सुद्धा एक व्ह्यू पॉइंट आहे. शिवलिंग पॉइंटला ना प्रॉपर असं पार्किंग आहे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी, तसं इथे नाहीये. इथे ना तुम्हाला आजूबाजूलाच कुठेतरी गाड्या थांबवाव्या लागतात. इथून दिसणारा व्ह्यू सुद्धा ना खूप जास्त अमेझिंग आहे. तिथून मग आपण खाली उतरून आलो की हे पुन्हा टायगर पॉइंट, lion point लागतात, जे मगाशी वरती जाताना मी तुम्हाला दाखवले होते. इथे सुद्धा पार्किंगची व्यवस्था आहे, पार्किंग तिकीट इथे द्यावं लागतं. मग आजूबाजूला ना भरपूर स्टॉल आहे, त्या स्टॉलमधून तुम्ही खाऊ पिऊ शकता आणि मग पुढे ना खूप छान छान अशा नजाऱ्यांचा तुम्ही आनंद घेऊ शकता. इथे तुम्ही कॅमल राईड, हॉर्स राईड वगैरे सुद्धा करू शकता. तो ब्लॉसम फेस्टिवलचा पॉईंट किंवा tiger point, lion point, Shivling point ह्या सगळ्याचे ना सविस्तर व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला फक्त इतकंच सांगायचं आहे की तुम्ही जर वन डेची लोणावळ्याची ट्रिप प्लॅन केलीत ना तर तुम्ही हे सगळे पॉईंट एकाच दिवशी कव्हर करू शकता. त्यानंतर मध्येच थांबून हा एक व्ह्यू पॉईंट आहे. म्हणजे लोणावळ्यात तुम्ही जिथे जिथे थांबाल ना त्या प्रत्येक ठिकाणी एक व्ह्यू पॉईंट आहे. त्याच्या खाली तुम्ही जर थोडं उतरून आलात ना की हा एक व्ह्यू पॉईंट आहे. आता यावेळी ना पावसाने सुद्धा मस्त अशी हजेरी लावली होती आणि तुम्ही इथे पाहू शकता की पाऊस असेल ना तर आजूबाजूला पूर्ण ढग उतरलेले असतात. फक्त 5 मिनिटाचा पाऊस पडला होता आणि हा जो व्ह्यू तुम्ही आता पाहताय ना तो त्यानंतर पूर्ण धुक्याने भरलेला होता. फक्त 5 मिनिटाच्या पावसानंतर हा नजारा आहे.
माझ्या मागे बघताय का तुम्ही, पूर्ण फॉग आहे. आता ना आत्ता पावसाला सुरुवात झाली आणि एवढा सगळा फॉग जमा झालाय, काहीही दिसत नाही आजूबाजूला. इथे बऱ्याच गाड्या थांबल्यात आजूबाजूला, पण इतका फॉग आहे ना काहीच दिसत नाही.
तुम्हाला असं वाटलं की आता पाऊस थांबलाय वगैरे, तर असं काही नसतं. लोणावळा साईडला कायम पाऊस असतो आणि प्रत्येक पावसाळ्यात ना लोणावळ्यात फिरण्याची मजा काही वेगळीच असते. आणि त्यातल्या त्यात हा आंबे व्हॅली रोड म्हणजे धर्तीवरती उतरलेला स्वर्गच तुम्ही म्हणू शकता. इतकं सुंदर वातावरण असताना जे मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. तुम्ही जेव्हा स्वतः इथे याल आणि हे वेदर एक्सपिरियन्स कराल ना, तेव्हाच तुम्हाला ह्यातली खरी मजा कळेल. तुम्ही जर वन डे रिटर्न लोणावळ्याचा प्लॅन करत असाल ना, तर ह्या आंबे व्हॅली रोडला या सगळे पॉईंट तुम्हाला ना ह्या एकाच रोडला मिळतील. इथे ना टायगर पॉईंट आणि lion point कुठे आहे ते प्रॉपर मेन्शन केलेलं आहे. रोडनी जाताना ते लगेच कळतात, कारण इथे फसवेगिरी प्रकार खूप जास्त चालतो. इथे बरेच लोक थांबलेले असतात, ते तुम्हाला सांगतात की हाच टायगर पॉईंट आहे, हाच lion point आहे आणि तुम्हाला कोणत्याही व्ह्यू पॉईंटला थांबवतात. तर थोडंसं रिसर्च करून जा किंवा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे लोकेशन दिलेले आहेत त्या अकॉर्डिंग जा. आता पुण्या मुंबईचे लोक इथे कायमच येतात, त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत हे प्रकार कमी घडतात. पण तुम्ही जर लांबून कुठून येणार असाल ना, तर कोणाच्या तरी ओळखीच्या व्यक्तीला वगैरे विचारायचं की टायगर पॉईंट, lion point नेमका कोणता आहे, म्हणजे तुमचीसुद्धा इथे फसवणूक होणार नाही आणि अगदी खूप छान कमी पैशामध्ये मस्त असं एन्जॉय तुम्ही इथे लोणावळ्यामध्ये करू शकता. कशी वाटली आपली आंबे व्हॅली रोडची सफर ना, मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.